फेब्रुवारी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजीशेठ कीर यांची एक्क्याऐंशीवी पुण्यतिथी. एकोणीसशे एकतीस साली चोवीस फेब्रुवारी या दिवशी याच ठिकाणी या पतित पावन मंदिराचा कलशारोहण झाला होता. आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या मोठमोठ्या संस्थानांना जे जमलं नव्हतं ते काम स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजीशेठ कीर यांनी केलं. जे स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव होता या देशामध्ये आणि देशाची जी फाळणी अंतर्गत झालेली होती, तर त्यांची सगळ्यांची मनं एकत्र करून देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करण्यासाठी या पतित पावन मंदिरने फार मोठी ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. आणि या पतित पावन मंदिरमध्ये स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव मिटवत सर्व हिंदू धर्मियांचं सहभोजन या ठिकाणी घडलं होतं. सुमारे साडेचार हजार पान पा पानं त्यावेळेला लागलेली होती आणि ह्याचा पडसाद संपूर्ण देशभर उमटला. पंजाबपासून मद्रासपर्यंत अशा जेवणावळी घडल्या आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तीव्र झाला. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. या पतित पावन मंदिराचा इतिहास हा फार मोठा आहे आणि त्याची जपणूक करणं ही फार काळाची गरज आहे. चोवीस फेब्रुवारी ही हाच दिवस नेमका भागोजीशेठ कीरांचा एकोणीसशे चव्वेचाळीसला दुःखद निधनानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष बंद पडलेलं हे जे सहभोजन होतं हे पतित पावन मंदिर संस्था, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार बावीसमध्ये पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. सर्व हिंदू समाजातील सर्व जातींचे सर्व प्रतिनिधी, सर्व लोक या ठिकाणी एकत्र आणून देशाच्या प्रती आपुलकी आणि देशाच्या प्रती आस्था निर्माण करण्यासाठी आणि या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं आणि सगळ्यांनी एक व्हावं हा ह्याच्या मागचा हेतू आहे. आणि भागोजीशेठ कीरने आणि सावरकरांनी जे आपल्याला हे जे आदेश घालून दिलेलं आहे, हे जे कार्य घालून दिलेलं आहे ते पुढे नेण्यासाठी पुढच्या पिढीने याच्यामध्ये सातत्याने उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि हे काम पुढे चालू ठेवावं याच्यासाठी हा पतित पावन मंदिरमध्ये आज हा सहभोजनाचा आणि सहभजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.